नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आलो जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील सांगवी या गावात. तर इथं आपल्या मीरा या मिरचीचा आपण आता प्लॉट टाकलेला आहे आणि तो प्लॉट एकदम जबरदस्त आहे. तर आपल्यासोबत त्रिमूर्ती कृषी सेवा केंद्र रेलगाव, तर यांचे सर्वासर्वे त्यांनी आपले मिरचीचे प्लॉट बघण्यासाठी आलेले आहे. तर त्यांना आपण विचारू व्हरायटी त्यांना कशी वाटली, क्वालिटी कशी वाटली. नमस्कार सर, तुमचं नाव सर?
नमस्कार. माझे नाव दीपक शंकर मिसाळ.
तर तुम्हाला ही आपली मीरा व्हरायटी तुम्हाला कशी वाटली?
या व्हरायटीबद्दल सांगायचं म्हटल्यास आता चौथा तोडा आहे. चौथा तोडा असताना या मिरचीची लांबी आणि सेटिंग एक नंबर आहे.
हां हां
बाकीच्या व्हरायटीपेक्षा ही व्हरायटी आपल्याला लावायला कधी पण परवडेल.
हां
आणि बाकी शेतकऱ्यांनी पण अशी विनंती करतो की एकदा प्लॉट बघून ही व्हरायटी आपल्या प्रत्येक फार्ममध्ये अर्धा अर्धा एकर का होत नाही लावायला पाहिजे.
हां. बाकीचा व्हायरसचा टॉलरन्स वगैरे?
व्हायरस सर, ही व्हरायटी नॉन व्हायरस आहे.
नो व्हायरस आहे ना?
आणि आम्ही प्रत्येक झाड पाहिलं, झाडाच्या मुळ्या पण पाहिल्या आणि माल पण बघा तुम्ही, आता चौथा तोडा आहे.
हां,
ते मग बघा ना, माल.
ही जेवढा माल आहे तेवढी सेटिंग पण आहे सर याला. हे बघा, नवीन पण सेटिंग चालू झालेली आणि माल पण बघा तुम्ही. म्हणजे चौथा तोडा असल्या कारणाने या माल व्हरायटीचा कस पण नाही गेलेला सर आणि हिरवी पण आहे.
एकदम हिरवी प्लॉट आहे.
त्याच्यामुळं मला तरी असं वाटतं की शेतकऱ्यांनी व्हरायटी पाहून लावली पाहिजे.
माल पहा ना, माल बघा ना,
माल एक नंबर आहे सर, मालचं काही अडचण नाही. हे बघा,
माल बघा.
माल बिल वगैरे सेटिंग,
कोणा बी लावा, कोणत्याही शेतकऱ्यांना लावा, अर्धा एकर गवत नाही,
आणि प्लस मध्ये काय, जेवढा याला माल आहे तेवढे फुलं पण दिसत आहे सर.
म्हणजे जेवढा माल आहे आता तोडायला त्याच्यानंतर मागून परत सेटिंग आहे त्याला
तेवढेच पण फुलं आहे. हा, सेटिंग आहे
हा पुढं माल जर तोडत
चांगल्यापैकी फुलं.
चांगल्यापैकी परवडेल.
गेलो आपण तर मागून पण सेटिंग चालूच आहे त्याला.
हा हा. तर मग तुम्ही शेतकरी मित्रांना काय संदेश द्याल सर?
माझं शेतकऱ्यांना एवढीच विनंती आहे की आपण ही व्हरायटी लावायलाच पाहिजे. प्रत्येक शेतकऱ्यांना अर्धा अर्धा एकर तरी ही व्हरायटी लावायला पाहिजे.
हा, व्हरायटी लावायला पाहिजे. मग तुम्ही आणि हे आता आपल्यासोबत शेतकरी आहेत, तुम्ही ही व्हरायटी लावणार का?
हा हा, आम्ही तर लावणार आहे.
100% लावणार सर,
चालतंय सर.
आम्ही बघितली, आम्ही लावणार आहे. आणि पण आम्हाला जे पण भेटेल, समजा आम्ही प्लॉटवर जातो त्या प्लॉटच्या पद्धतीने
आम्ही लावणार.
हां
किंवा अदर व्हरायटीपेक्षा या व्हरायटीमध्ये मला क्वालिटी आणि क्लिअरिटी एक नंबर वाटली आणि नॉन व्हायरस आहे.
हां हां. हो हो. अच्छा, ओके सर, thank you.
धन्यवाद.